भाजप नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेत विदर्भातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदतीचे धोरण आखले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने विदर्भातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही दिलासाजनक बातमी आहे. खरीप हंगामात 2023 मध्ये ज्या शेतकऱ्यांचे कापूस व सोयाबीन पिकाचे नुकसान झाले आहे, त्या शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5,000ची मदत फडणवीस यांनी जाहीर केली आहे.
गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात कपाशी आणि सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात वळते होणार आहे. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात कपाशी आणि सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य खात्यात वळती करण्याची तयारी सुरू आहे, अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक शंकर किरवे यांनी दिली. शेतकऱ्यांना यासाठी आधार संलग्न बँक खात्याची संमती दिल्यानंतर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वळती होईल. गेल्या वर्षी खरीप हंगामात सोयाबीन आणि कापसाच्या दरात प्रचंड घसरण झाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याची घोषणा भाजप नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. फडणवीस यांनी केलेल्या घोषणेने अकोल्यातील 2,16,000 कापूस उत्पादक आणि 3,68,000 सोयाबीन उत्पादक असे एकूण 5,85,000 शेतकऱ्यांना ही मदत मिळण्याची शक्यता आता वाढली आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी ही बातमी असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठी आर्थिक मदत होणार आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेत जास्तीत जास्त 10,000 रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. ही मदत देण्यासाठी राज्य सरकारला एकूण 4,194 कोटी रुपये 68 लाख रुपयांचा निधी लागणार आहे. यातील 1,548 कोटी 34 लाख रुपये कापूस तर 2,646 कोटी 34 लाख रुपये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. यापूर्वी ई पीक पाहणी ॲपवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. तसेच या शेतकऱ्यांचे बँक खातेही आधार संलग्न असावे अशी अट घालण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयामुळे आता ही अट शिथिल करण्यात आली असून सातबारावर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हे अनुदान प्राप्त होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला 6,000 रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत 6,000 रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय. आणि त्याच वेळी आमच्या लक्षात आलं, मागच्या वर्षी दुष्काळाच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले. आम्ही ठरवलं, भावांतर योजनेच्या अंतर्गत आपल्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. कॅबिनेटचा निर्णय घेतला. दुर्दैवाने लगेच आचारसंहिता लागली म्हणून आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही. पण आज ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे क्रेडिट करणं, त्यांच्या खात्यामध्ये देण्याची सुरुवात याच परळीपासनं आम्ही करतोय, याचा देखील मला अतिशय मनापासून आनंद आहे.
भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी विदर्भातील शेतकऱ्यांसाठी मोठी मदत या माध्यमातून तर जाहीर केलीच आहे, ती लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वळती देखील होणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेत ई पीक पाहणीची अट रद्द केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगडेसोबत RRC news, Akola.